नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सामाजिक न्यायदिनी शिक्षकच न्यायापासून वंचित, काळी फीत लावून प्रशासनाचा नाकर्तेपणाचा केला निषेध. अहमदपूरच्या जिल्हा परिषद हायस्कूलमधील घटना. आरक्षणाचे जनक असलेले छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची आज जयंती न्याय दिन म्हणून सर्वत्र साजरी केली जात आहे. परंतु शिक्षणाधिकारी लातूर यांच्या नाकर्तेपणामुळे अहमदपूरच्या जिल्हा परिषद हायस्कूलमधील अतिशय मेहनती असलेले इंग्रजी विषयाचे माध्यमिक शिक्षक NT Kadam यांना शासनाने 2006मध्ये त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कामाबद्दल एक जादा वेतनवाढ दिलेली आहे. परंतु ही वेतनवाढ अद्याप त्यांना मिळत नाही. त्यामुळे शिक्षकच सामाजिक न्यायदिनी न्यायापासून वंचित असल्याची घटना अहमदपूरच्या जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये पाहावयास मिळत असून शिक्षण विभागाच्या या नाकर्तेपणाचा निषेध म्हणून NT Kadam sir हे शाळा सुरू झाल्यापासून 15 जूनपासून शासनाच्या या नाकर्तेपणाचा निषेध म्हणून काळी फीत लावून काम करत आहेत. त्यांचे आजही हे निषेध आंदोलन सुरू आहे. परंतु निगरगट्ट असलेल्या शिक्षणाधिकाऱ्यावर याचा परिणाम होईल का हे येणारा काळच सांगणार आहे. असे असले तरी NT Kadam व त्यांचे इतर सहकारी हे अतिशय मेहनती शिक्षक आहेत. त्यांनी अहमदपूरच्या जिल्हा परिषद शाळेत असणाऱ्या गरीब विद्यार्थ्यासाठी उन्हाळ्याच्या सुट्ट्या न उपभोगता जादा वर्ग घेऊन या विद्यार्थ्यांची शिकवणी घेतलेली आहे. असे असतानासुद्धा कदाचित शिक्षणाधिकाऱ्यांना चांगले काम करणारे शिक्षक नको आहेत की काय, जिल्हा परिषद शाळेची संख्या अधिकच रोडावी असे तर त्यांचे धोरण नसावे. कारण या शाळेमध्ये या शिक्षकांनी घेतलेल्या मेहनतीमुळे विद्यार्थी संख्या अतिशय चांगली आहे, जी इतर जिल्हा परिषदच्या दयनीय अवस्थेकडे बघितल्यानंतर या शाळेकडे कौतुकाने पाहिल्याशिवाय राहत नाही. असे असले तरी होतकरू मेहनती काम करणाऱ्या शिक्षकालाच न्यायापासून वंचित ठेवण्याचा नाकर्तेपणा शिक्षणाधिकाऱ्यांनी का केला असावा असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला असून न्याय त्या शिक्षकाला शिक्षण विभागाने द्यावा एवढी रास्त अपेक्षा आजच्या सामाजिक न्यायदिनी केली जात आहे. निषेध म्हणून NT Kadam हे 15 जूनपासून आंदोलन करत असून काळी फीत लावून त्यांनी आपले विद्यादानाचे कार्य मात्र चालूच ठेवले आहे, हे विशेष म्हणावे लागेल. याचा तरी त्यांच्या या निषेध आंदोलनाचा शिक्षण विभागाचे डोळे उघडतील का, याकडे आता पालकांचे लक्ष लागले आहे. धन्यवाद.